पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत येत्या पंचवीस ऑगस्ट रोजी राज्यस्तरीय लखपती दीदी हा महिलांचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर मंत्री गिरीश महाजन यांनी आज दुपारी ब्राह्मण सभेत भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीला केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, आमदार राजूमामा भोळे, जिल्हाध्यक्ष अमोल जावळे, उज्ज्वला बेंडाळे, ज्ञानेश्वर जळकेकर, माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. जळगाव विमानतळाच्या समोरच्या प्राईम औद्योगिक वसाहतीच्या विस्तीर्ण अशा जागेवर हा लखपती दीदी मेळावा होणार आहे. या बैठकीत सुरुवातीला आमदार राजूमामा भोळे यांनी मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले की लाडकी बहीण योजना ही मध्य प्रदेशमध्ये भाजपने राबवलेली योजना आहे आणि ती योजना आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रात आणली आणि त्याचा फायदा लाखो महिलांना होत आहे.
ही जी लाडकी बहीण योजना होती ही खरं मध्य प्रदेशमधली योजना होती भारतीय जनता पार्टीची. आणि आदरणीय देवेंद्र भाऊंच्या लक्षात आलं की जी लाडकी बहीण योजना आहे, खरं आमच्या भगिनीला मदतीचा हात जर द्यायचा असेल, तिच्या अकाउंटला पैसे द्यायचा असेल, तिला जर समर्थ करायचं असेल, तिच्या पायावरती उभं करायचं असेल तर ही योजना आपल्या महाराष्ट्रात आणावी असं देवेंद्र भाऊंच्या संकल्पनेतून मला वाटतं आपल्या राज्य सरकारमध्ये आलं. आणि ते नामदार गिरीश भाऊ देवेंद्र भाऊंनी मुख्यमंत्र्यांशी संवाद साधून ही योजना खरं महाराष्ट्रात आणली आणि मला वाटतं ती यशस्वी झाली. याच्यामध्ये या योजनेमध्ये सर्वात मोठं योगदान असेल तर भारतीय जनता पार्टीचं आणि देवेंद्र भाऊंचं योगदान नक्कीच राहिलेलं आहे त्या माध्यमातून. म्हणून आपण सुद्धा मला वाटतं आपल्या आपल्या भागात लखपती दिदी असेल, लाडकी मुख्यमंत्री बहीण योजना असेल, याच्यात जास्तीत जास्त लोकांना जोडण्याचा आपण प्रयत्न करूया. खरं नामदार गिरीश भाऊच्या नेतृत्वामध्ये पाहत असाल तुम्ही तर आपण येणाऱ्या हा जरी शासकीय कार्यक्रम असला पण मित्रांनो आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्या नेत्यांनी जो शब्द दिलेला वरती की उत्तर महाराष्ट्रात जास्तीत जास्त जागा आणतील आणि जिल्ह्यामध्ये अकरा जागा महायुतीच्या आदरणीय भाऊच्या नेतृत्वात मला वाटतं अकराच्या अकरा जागा आपण आणूया. कारण आपलं नेत्यांच्या आशीर्वादाने नेते प्रयत्न करतात, पण मला वाटतं आपण कुठे कमी पडू नये, कारण आपल्या नेत्याची शक्ती, नेत्याचं नाव जर वाढवायचं असेल तर माझ्या योगदानापासून आपल्याला सुरुवात करावी लागणार आहे. नाहीतर आपण बघण्याची भूमिका घेऊ, तुम्ही लढा आम्ही बघू, अशी भूमिका न घेता माझ्या बूथ पासून येणाऱ्या काळामध्ये मेरा बूथ मेरा सबसे मजबूत या माध्यमातून मला वाटतं आपल्या बूथ पासून आपल्या गावापासून आपण सुरुवात करूया. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये मला वाटतं खरं, कारण वरती केंद्रात सरकार आपलं आलेलं आहे, आपण सर्वांनी खूप मेहनत घेतली. आपल्या जिल्ह्याचे दोघी खासदार आदरणीय रक्षाताई आदरणीय स्मिताताई दोघांना आपण निवडून दिलं, आशीर्वाद दिले, कारण तुम्ही प्रयत्न केला म्हणून हा जळगाव जिल्हा बालेकिल्ला राहिलेला. कारण आपण बघा भाऊ, आम्ही जेव्हा मुंबईला जातो मुंबईपासून जर अकोल्याच्या मधली एक जागा सोडली तर डायरेक्ट ठाणा आहे, म्हणजे फक्त जळगाव जिल्ह्याच्या दोन जागा आपण निवडून आलेल्या आहे. याचं सुद्धा आपल्या जळगाव जिल्ह्याचं कौतुक होतं आणि भाऊंचं सुद्धा नाव निघतं की भाऊने दोघी जागा जळगाव जिल्ह्याच्या मला वाटतं निवडण्यासाठी प्रयत्न केले. म्हणून मला वाटतं आपल्या नेते अकराच्या अकरा जागा येणाऱ्या विधानसभेसाठी आपण सर्वांनी आपल्या बूथमध्ये जास्तीत जास्त प्रयत्न करावे. ज्या योजना असतील केंद्राच्या राज्याच्या योजना आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत कशा पोहोचवतील हा मला वाटतं प्रयत्न करूया. पुन्हा आपल्याला विनंती करेल कार्यकर्ता म्हणून की गट तटपेक्षा मला वाटतं मी पारे-, पार्टीचा कार्यकर्ता म्हणून ही एक संकल्पना घेऊन मला वाटतं आपण काम करूया. कारण आपण शेवट कार्यकर्ता असतो. कारण ज्या वेळेला भारतीय जनता पार्टी इतक्या मोठ्या मताने निवडून येते, जिल्ह्यात एवढ्या वर्षापासून एक मधला काळ जर सोडला तर मला वाटतं सतत भारतीय जनता पार्टीचे खासदार राहिलेले आणि मधल्या काळात दादा आले, दादाही आपल्याकडे आलेले, आता उल्हास दादा फक्त मधला काळ होता, दादा निवडून गेले होते आणि तोही मला वाटतं दादा आपल्याकडे आलेले. तसा काळ पाहिला तर मला वाटतं हा जिल्हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला राहिलेला आहे. मित्रांनो, या संघटनेसाठी खूप लोकांचं योगदान राहिलेलं आहे. म्हणून मला वाटतं आपण सुद्धा कुठे कमी न पडता आपले गट तट काय असतील थोडंफार का-, मा-, काम करताना माणूस चुकेल, जो काम करतो तोच चुकतो, पण मला वाटतं पक्ष आला तर हा कार्यकर्ता कधीच कोणत्याही गोष्टीला विसरत नाही, आपल्या आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण करे करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून पुन्हा आपल्याला सांगेल की आपण आपल्या बूथमध्ये जास्तीत जास्त प्रयत्न करा. आपल्या मंडळात जे पंचवीस तारखेला पंतप्रधान येणार आहे, जास्तीत जास्त संख्या कशी आणता येईल, बचत गटाला जे भाऊ जबाबदारी आपल्याला देतील, बसच्या व्यवस्था केलेल्या आहे भाऊंनी, आता काल पण मिटिंग झाली कलेक्टरकडे, पण त्या नियोजनमध्ये आपलं योगदान, कारण गावामध्ये असं वाटलं पाहिजे की शासकीय कार्यक्रम असा पण हे भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम आहे, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उत्साहाने बचत गटाला कार्यक्रमाला नेत आहे, असा मेसेज मला वाटतं आपल्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून जावा ही आपल्याला विनंती करतो.